या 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 या, पटकन पटकन या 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 या, पटकन पटकन लाईव्ह मध्ये या. मध्ये कोणी लाईव्ह मध्ये पटकन. जेवण खाण चालू आहे, जेवणाचा कार्यक्रम चालू आहे का सगळ्याचा? हाय, कशा आहे? मजेत आहात ना? तर या पटापट लाईव्हमध्ये या सर्वांनीच. मित्रांनो, पटापट लाईव्हमध्ये या प्लीज. या लाईव्हमध्ये या. यूट्यूब फॅमिली करा, कमेंटमध्ये बोला. या लाईव्हमध्ये पटकन. कुठून लाईव्ह पाहून राहिले, कमेंट करा. व्यवस्थित दिसून नाही राहिलं का? अरे देवा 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 देवा, फोन पण बिचार पडत राहते दादा खेप. आता बरं वाटते का? काही इकडनं बरं वाटते ना? क्लिअर वाटते, पण नेटवर्क प्रॉब्लेम असल्याच्यानं तिकडे काही लाईव्ह घेतले जात नाही. तर चला, आता इथूनच मी लाईव्ह घेते. तर करा तुम्ही पटापट करा सर्वांनी. मी इथूनच तुमच्याबरोबर बोलते सर्वांसंग. तर कमेंट करा पटापट, कमेंटमध्ये लिहा कुठून लाईव्ह पाहून राहिले, तुमचं गाव, पत्ता गीता सांगा पटापट. काय रे बाळा? Thank you. हां, इथंच टाइमपास सांगा आहे काय? कमेंट. जेवण खाण झालं की नाही? YouTube family comment तर करा, कमेंट करून तर बोला. लाईव्ह मध्ये आले त्यासाठी स्वागत.
वावरात येऊ देत नाही कोणाला. आमची चंपे. चंपे, अरे चंपे, ये. कोण होता वा चंपे? तर करा पटापट कमेंट करा. झालं की नाही जेवण? तर करा पटापट कमेंट करा. झालं की नाही जेवण खाण? कुठून आली? जास्त हँग पडत राहते फोन. कमी राह तर हँग पण पडते, त्यात नेटवर्क प्रॉब्लेम राहते. करावं तर काय करावं? करा कमेंट पण. कमेंट करा प्लीज, कमेंटमध्ये बोला. का तुमच्या संग बोलण्यासाठी मी इकडे बाहेर आली बरं, घरापासून बाहेर आली. घरात काही टावर नसते, बोलल्या जात नाही, काही नाही, रेंज नसते, तर इकडे बाहेर आली. आमची चंपी इथं बसला आहे. चंपे, ऐ चंपे, ऐ चंपे. तर करा कमेंट पटापट. लाईव्हमध्ये कुठून आले तर जेवण खाण झालं की नाही मित्रांनो? काय चालू आहे? 31stची तयारी काय चालू आहे आता? काय निर्णय घेतला यावर्षी नवीन? काय विचार केला? दरवर्षी असते ना आपलं, नवीन वर्ष आलं की हे करू, नवीन वर्ष आलं की ते करू, दरवर्षी विचार राहतात बुवा नवीन वर्ष आले आपण हे करू, सुरुवात करू नवीन वर्षाले. बरोबर आहे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काही राहते व नवीन वर्ष बस बस 31st फक्त बाद मग 1 जानेवारीपासून बंद बंद म्हणतात, एकदम बंद दारू. 31st पासून बंद दारू. बायको बिचारी भरोसा करते नवऱ्यावर की बाई मा नवरा 10 बायाला जाऊन सांगून येते, तिच्या पोटात गोष्ट नाही राहत बायकोच्या. 10 बायाला सांगून येते मा नवऱ्याने दारू सोडली, मा नवऱ्याने दारू सोडली. आणि <laughs> 4-8 दिवस नवरा दारू पित नाही, काय नाही. 4-8 दिवस झाले की जे आहे ते आहे, डबल जसंच तसं आहे की नाही. करा कमेंट पटापट.
काय निर्णय घेतला की काय सगळ्यांना? ठाम निर्णय घेतला का फक्त पाहायचंच म्हणून? या लाईव्हमध्ये या, कमेंट करा मित्रांनो, सर्वांनी कमेंट करा प्लीज. पटापट कमेंट करत जा ना लाईव्हमध्ये आले की. यूट्यूब फॅमिली, एक मिनिट, आलीच मी, एक मिनिट. पटापट कमेंट लाईव्ह पाहून की नाही इथं काही व्यवस्थित वाटून नाही राहिलं. पटकन इथं सावली पण आहे चांगली. या पटापट लाईव्हमध्ये. हाय, कोण आलं लाईव्हमध्ये? या पटापट. या चिंचोके खायला. मित्रांनो, लाईव्हमध्ये आले तर कमेंट करत जा प्लीज. यासाठीच मी ना लाईव्ह लवकर घेत नसते. तुम्ही म्हणता की ताई लाईव्हमध्ये येत जा, ताई लाईव्हमध्ये येत जा, आणि लाईव्हमध्ये आली तर मग कमेंट करत नाही, काही नाही. काय फायदा मग लाईव्हमध्ये येऊन पण? मी लाईव्हमध्ये आल्यानंतर कमेंटच करत नाही तर तुम्ही सांगा, काय फायदा काय? तुमचं नाव तर सांगा नाही निदान लाईव्हमध्ये आल्यावर लाईव्ह पाहून राहिले तर. हे आमचं वाडगा आहे. यावर्षी पण काही भाजीपाला लावला नाही, काही नाही.
चला तर बाय, संध्याकाळी भेटू 6:30 वाजता किंवा 7 वाजता, 6:30-7च्या दरम्यान भेटू आपण संध्याकाळी. तर चला तर बाय. आता काही तुम्ही बोलायच्या मूडमध्ये नाही आहे, लाईक काही कमेंट काही करत नाही. तर भेटू संध्याकाळी ठीक 7 वाजता समजा. चला तर बाय.